एक्सचा वर्ग अधिक 6x अधिक 5 बरोबर 0 या समीकरणाची तुलना आपल्याला साधारण स्वरूपाशी करायची आहे. ए एक्सचा वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0. एची किंमत भेटते आपल्याला 1,
1,
चेत्या नाव कोणाला?
बीची किंमत भेटते 6 आणि सीची किंमत भेटते 5.
5.
ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे लहान सूत्र आहे त्याच्यामध्ये त्या किमती टाकायच्या आहेत. बीचा वर्ग वजा 4ac. ठीक आहे.
वर्ग केला.
बीची किंमत आपल्याकडे 6 आहे, त्याचा वर्ग वजा 4 गुणिला एची किंमत आपल्याकडे 1 आहे गुणिला सीची किंमत 5 आहे.
6. एची किंमत 1 आहे. 5.
ठीक आहे.
हो.
आता 6चा वर्ग 36, इथं 5 1 5 आणि 5 चौक 20, 1 धन 1 ऋण ऋण 1.
36. 20. ऋण.
36 मधून 20 वजा केले 16, म्हणजे याचं किंमत आपल्याला काय भेटली 16.
16. 16.
आता ही जी किंमत आहे ती आपण इथं टाकणार आहे. ठीक आहे, मोठ्या सूत्रामध्ये वजा बी धन ऋण करणीत बीचा वर्ग वजा 4ac छेदामध्ये 2a.
हो.
ठीक आहे. आता या सूत्रामध्ये या सगळ्या किमती टाकायच्या आहेत आपल्याला. ऋण बीची किंमत आहे आपल्याकडे 6 धन ऋण करणीत याची किंमत आपण अगोदरच काढलेली बघा इथं या ठिकाणी, ती 16 इथं टाकायची आहे. छेदामध्ये 2 गुणिला एची किंमत 1 आहे आपल्याकडे, ती टाकली. ठीक आहे. पुढची स्टेप ऋण 6 धन किंवा ऋण याचा मूळ मिळतो आपल्याला. ठीक आहे. 16चा मूळ आपण 4 घेतला, छेदामध्ये बे एक बे. आता इकडच्या बाजूला काय करायचं त्याला माहिती आहे का, एक वेळेस धन करून लिहायचंय आणि एक वेळेस ऋण करून लिहायचंय.
ऋण.
ठीक आहे. मग ऋण 6 अधिक 4 छेदामध्ये 2, मग 6 मधून 4 गेले 2, मोठ्या संख्येचं चिन्ह एक्स बरोबर छेदामध्ये 2, बे एक बे, त्याला ऋण चिन्ह मिळेल.
2.
एक्सची किंमत ऋण 1 मिळाली इकडच्या बाजूला. ठीक आहे. आता त्याला आहे ना इकडच्या बाजूला ऋण करून लिहायचंय. ठीक आहे. मग ऋण 6 ऋण 4 छेदामध्ये 2, 6 आणि 4 10
4, 2,
10.
होतील, त्यांना ऋणचिन्ह द्यायचं आहे, छेदामध्ये हा 2, बे पंचे 10, हा ऋणचिन्ह त्याला मिळेल.
ऋण 10 अधिक 2 10,
इकडच्या बाजूला एक मूळ मिळाला ऋण 5.
ऋण 5.
ठीक आहे. त्यामुळे या दिलेल्या समीकरणाचं आपल्याला ऋण 1 आणि ऋण 5 अशी दोन मुळे मिळालेली आहेत.
लाईक करा ना, आमले जल्दी पैसा आला पण.